नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
आला जनमताचा कौल, झाले कार्यकर्ते दक्ष, वादळाची चाल, अवघ्या तालुक्याचे लक्ष. आमदार फिक्स. फक्त किती पिसा तुम्ही, आम्हा फरक नाही, हुकुमाचा इतका ठोक त्याला तोड नाही. फक्त किती पिसा तुम्ही, आम्हा फरक नाही, हुकुमाचा इतका ठोक त्याला तोड नाही. सुन्न बिगरावात सज्ज होत आहे, बारा बलदाराचं राज्य येत आहे, विरोधात उभ्या त्यांच्या.
मतदानाने जवळ येईना, बंडू काकाने विजय होईना. मतदानाने जवळ येईना, बंडू काकाने विजय होईना. बंडू काकाले मत देसू.
बंडू काका, बंडू काका, आमदार फिक्स, आमचे आमदार फिक्स, आमदार फिक्स, आमचे आमदार फिक्स. विधानसभेच्या निवडणुकीत.
समाजसेवा करविना, मतदानाने जवळ येईना, बंडू काकाने विजय होईना. मतदाना.
गरिबांना मदत केली ग माझ्या बंडू काकानं, गरिबांना मदत केली ग.
हॅलो. सन्माननीय आपले लाडके उमेदवार, इथून कलेक्टर पट्ट्यात या ठिकाणी देखील मोठी सभेचं आयोजन आहे. आता फटाके लावू नका. शिवसेनाचे रिक्षा चालक मालकचे उप म्हणजे शहर अध्यक्ष, माजी शहर अध्यक्ष देवाभाऊ माळी, देवाभाऊ रिक्षाचा प्रामाणिक प्रचार करतील मी अशी त्यांच्याकडनं अपेक्षा बाळगतो. सन्माननीय सुनील आबा यांना विनंती, थोडं बाजूला सरका.
दोन हजार चोवीसच्या बंडू काकांच्या मॅडम वरती प्रचारार्थ
देवाभाऊ रिक्षाचा प्रामाणिक प्रचार करतील मी अशी त्यांच्याकडनं अपेक्षा बाळगतो. सन्माननीय सुनील आबा यांना विनंती.
आपले सर्वांचे लाडके उमेदवार बंडू काका बच्छाव, सन्मान्य व्यासपीठ, त्याचबरोबर आज जे काय आम्ही बोललो होतो ग्रामीण भागातलं बंडू काका नावाचं सुनामी वादळ आज कॅम्पात धडकणार आहे, त्याची साक्ष देणाऱ्या सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, मुन्नावरती, गुलाबरावरती, मुकेश, जसं आपण म्हणजे तुम्हाला सुरुवात कशी करावी हा मोठा प्रश्न पडलेला आहे. कलेक्टर पट्ट्यात हे अशाच पद्धतीचं वातावरण आणि वेळ अगदी थोडका, तिथं साडेसातची वेळ, इथं पावणे आठ आत्ताच वाजून गेलेले आहेत. बंधू आणि भगिनींनो, गेल्या वीस वर्षापूर्वी तुमच्या आमच्यासारखा एक माणूस आपण सर्वसामान्य माणूस म्हणून एका माणसाला निवडून दिलं आणि मोठ्या आशेने आपण निवडून दिलं, कारण या आपल्या या मतदारसंघावर मतदारसंघावरच नव्हे तर संपूर्ण जिल्हाभर राजकारणावर हिरेंचा वरचष्मा होता. हिरेंच्या विरोधात कोणी लढायची हिंमत करायचं नाही. अशा वेळेस आपण सगळ्यांनी असं ठरवलं आणि त्याला कारणही तसंच होतं. तत्कालीन जे काही आमदार होते त्यांनी एकदा असं वक्तव्य केलं, या मतदारसंघात मी माझी चप्पल जरी उभी केली तरी ती निवडून येईल. आणि बंधू आणि भगिनींनो, त्यावेळेस तुम्ही दाखवून दिलं, आम्ही जोपर्यंत एखाद्या गोष्टीचा सन्मान करतो, सहन करतो आणि त्याची मर्यादा जर ओलांडली गेली तर मात्र आम्ही चूप बसत नाही, आम्ही परती परिवर्तन केल्याशिवाय राहत नाही. आणि आपण ते दोन हजार चारला दाखवून दिलेलं आहे. दहा वर्षे असेच निघून गेलेत. ज्याला आपण निवडून दिलं ते महाशय सुरुवातीला बोललेत की मी आमदार नाही तर सालदार म्हणून काम करेल. आणि त्याचा अनुभव आपण ज्यावेळेस दहा वर्ष घेतला त्याच्यानंतर कुठेतरी आपल्या पदरी निराशा पडायला लागली आणि म्हणून दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये चार उमेदवार त्यांच्या विरोधात उभे राहून गेलेत. त्या चारही उमेदवारांना जवळपास पंच्याण्णव हजार मतं मिळाली आणि यांना ब्याऐंशी हजार मतं मिळाली. परंतु नियोजन व्यवस्थित न झाल्यामुळे त्यांचा या ठिकाणी विजय झाला. आणि तेच आपण बघितलं की मागच्या निवडणुकीमध्ये जो विरोधकांनी एक सर्व मिळून एक उमेदवार दिलेला होता आणि त्याही वेळेस त्या उमेदवाराला जनतेचं मोठं पाठबळ मिळालं, परंतु दुर्दैवाने शेवटचे दोन तीन दिवस उमेदवार मतदारसंघात कुठे दिसले नाही. तरी सुद्धा माता भगिनींना तुम्ही जवळपास चौऱ्याहत्तर हजार मतं त्यांच्या पदरामध्ये टाकली. कुठे बूथ नाही, बूथवर माणसं नाहीत, मतदारांना काढायला रिक्षा नाही, तरी सुद्धा चौऱ्याहत्तर हजार मतं विरोधात पडली. आणि आता खऱ्या अर्थाने बंडूकाका नावाचं हे वादळ आज जी काही आपल्या मनातली इच्छा होती, आपल्या मनातली एक खतखत होती की कुठल्याही परिस्थितीत परिवर्तन घडवायचं आहे, ही दहा वर्षापूर्वीची इच्छा आज आपण बघतो आहोत. ग्रामीण भाग काय, शहरी भाग काय, सगळीकडून ब-, बंडूकाका नावाचं हे वादळ, ही एक लाट आज या वीस तारखेला परिवर्तन घडवल्याशिवाय राहणार नाही. ही तुमच्या आमच्या मनातली इच्छा आहे. मी या वार्डाचा नगरसेवक आहे. आपण सगळ्यांनी बघितलं असेल की आपला कामाचा जो सपाटा चाललेला होता तो अचानक तीन वर्षापूर्वी बंद झाला. त्याला कारण हे महाशय आपल्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री झालेत. मी आज तुम्ही माझे युट्यूबवर अनेक भाषणं पाहिले असतील, थोडी भाषा माझी वेगळी होती आणि आज मी यांना महाशय म्हणतोय त्याचं कारण असं आहे की कुठेतरी हे बोलले होते पाच वर्षापूर्वी, आमच्यात पंधरा वर्ष अबोला होता, जेव्हा यांना गरज होती त्यांनी तेव्हा माझ्या गळ्यामध्ये हात टाकला की आपण पंधरा वर्षापूर्वी जसे आपण मित्र होतो तसेच मित्र म्हणून आता यापुढे आपल्याला कायम सोबत राहायचं आहे. बंधू आणि भगिनींनो, गेल्या वीस वर्ष जसे तुम्ही झाशात आलेत तसंच मी सुद्धा पंधरा वर्ष कुठलाही संपर्क नसताना अचानक भेटल्यानंतर मला असं वाटलं होतं की पहिल्यापेक्षा आता कुठं काहीतरी बदल झाला असेल, परंतु जी त्यांची सवय होती माणसं संपवण्याची, तोच प्रयोग त्यांनी माझ्यावर करायला सुरुवात केला. माणसं संपवण्याचं म्हणजे तुमच्या लक्षात असेल, अनेक वयोवृद्ध माता भगिनी या ठिकाणी आहेत, ज्येष्ठ नागरिक त्या पाठीमागे उभे आहेत. या मालेगाव शहराचं आपल्याला एक अपेक्षा होती, आपलं हे हिंदुत्ववादी मालेगाव, आपला हा नदी नदी इकडचा पश्चिमेकडचा भाग इथं नेहमीच आपण बघ-, बघत आलो आहोत, एक जाज्वल्य हिंदुत्वाचा हुंकार या ठिकाणाहून निघत असतो. ते कॅम्प असेल, संगमेश्वर असेल किंवा कलेक्टर पट्टा सोयगाव असेल, परंतु या वीस वर्षामध्ये हा हिंदुत्वाचा आवाज दाबण्याचं काम अगदी पद्धतशीरपणे आणि षडयंत्र करून करण्यात आलेलं आहे. तुमच्या आमच्या लक्षात आलं नाही. आज मात्र परत कुठंतरी मुस्लिम मतांनी यांना दूर केल्यामुळे परत हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन हे आपल्या समोर यायला निघालेले आहेत. पण यांचं हिंदुत्व हे पोकळ आहे, फसवं आहे. याला कारण मी याचे दाखले देऊ शकतो. आज मालेगाव शहरामध्ये सवंदगाव शिवारामध्ये चार जवळपास नवीन कत्तलखान्यांना परवानगी मिळाली.
या चारही कत्तलखान्यांना परवानगी ही सवंदगाव ग्रामपंचायत यांच्या ताब्यात असताना मिळाली. त्याचा ठराव त्या ग्रामपंचायतीने दिला आणि या मोठमोठ्या कारखान्यांना नगर विकास खात्याची जी परवानगी लागते, जी एन ओ सी लागते, ती यांनी शिंदे साहेबांकडून मोठी रक्कम घेऊन या कारखान्यांना मिळवून दिलेली आहे. आज आमच्यातले अनेक या भागातले गोवंश रक्षक रात्रपाठ करतात, जीवावर उदार होतात, गोवंशाची रक्षा करतात आणि कुठेतरी एखाद हजार जनावरांचं रक्षण करण्यात ते वर्षभरामध्ये यशस्वी होतात. मात्र हे जे कारखाने आता उभे राहत आहेत, हे कारखाने काही छोटे मोठे कारखाने नाही आहेत, तिथं काही दोन पाच जनावरांची कत्तल होणार नाहीये. त्या भागामध्ये हे कारखाने उभे राहिल्यानंतर एक एका कारखान्याला हजार हजार दोन दोन हजार जनावरांची रोज कत्तल लागणार आहे. अशा पद्धतीने हे कारखाने या ठिकाणी उभे राहत आहेत. म्हणजे आम्ही हजार जनावरं वर्षभरात कसे तरी वाचवतो आणि यांच्या कृपेने या ठिकाणी रोज चार पाच हजार जनावरांची कत्तल होणार आहे. यांचे हिंदुत्वाच्या गोष्टी करतात, संस्थेच्या यांच्या भानगडी होत्या, आजही यांची यांची भानगड होती. पण कॉलेज महिना कॉलेज जे मैदान आहे तिथं तुमची पोरं, आम्ही सगळे या एम एच जी कॉलेजमध्ये शिकलेलो आहोत, त्या ग्राउंडवर आम्ही खेळलेलो आहोत, अनेक खेळाडू त्या ठिकाणी तयार झालेत. आजही आपण ज्यावेळेस बघतो की पोलीस भरती असेल, एम पी एस सीच्या परीक्षा देणारे फिजिकल फिटनेससाठी त्या ग्राउंडचा उपयोग होतो. तुमच्यासारखी वयोवृद्ध मंडळी शुगर असेल काही असेल दोन चार किलोमीटर फिरायचं म्हणून कॉलेज ग्राउंडला जातात आणि त्या ठिकाणी एक ईदगाह आहे. त्या ईदग्याची एकूण जागा फक्त अडीच गुंठे जागा आहे आणि ती ईदगाह समितीच्या नावावर आहे. मागे महासभेमध्ये आपल्या सगळ्यांच्या लक्षात आम्ही आणून दिलं. महासभेमध्ये एक ठराव झाला की संपूर्ण ग्राउंड हे ईदगाह समितीला द्यायचा ठराव त्या ठिकाणी संपन्न झाला आणि त्यावेळेस हे शिवसेनेचे सगळे नगरसेवक त्या ठिकाणी तटस्थ राहिले. त्यावेळेस फक्त भारतीय जनता पार्टीच्या या नगरसेवकांनी आम्ही त्या ठिकाणी विरोध केला. पंचावन्न मुस्लिम नगरसेवकांसमोर आमचा विरोध तोकडा पडला म्हणून आम्ही त्याच ग्राउंडवर जाऊन आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाचा परिपाक असा झाला, आम्ही नंतर सह्यांची मोहीम घेतली, तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी सह्या दिलेल्या आहेत. आणि कुठेतरी जसं एखादा ऋषी मुनी ज्यावेळेस तपस्येला बसतो आणि त्याची तपस्या जसजशी खडतर होत जाते तसं इंद्राचं सिंहासन हलायला लागून जातं. याचंही सिंहासन हलायला लागलं आणि ताबडतोब स्थायी समितीचा सभापती घेतला आणि मुख्यमंत्र्यांना भेटले, एकनाथ शिंदेना भेटले आणि त्या ठिकाणी त्यांनी तो ठराव विखंडित करण्याची मागणी केली. त्यावेळेस जर आम्ही आंदोलन केलं नसतं तर आज हे कॉलेज ग्राउंड ज्याला म्हणतो हे ईदगाह ग्राउंड झालं असतं. अशा अनेक गोष्टी आहेत.
येणाऱ्या सभांमध्ये त्याचाही उल्लेख होणार आहे. मला एक सांगा, माझ्या या प्रभागामध्ये ज्यावेळेस करोनाचं संकट आलं त्यावेळेस मी तुम्हाला एकटं पडू दिलं का? माझ्या ट्रॅक्टरच्या फवारण्या तुमच्यापर्यंत मुन्ना घेऊन आला असेल, संजय काळे घेऊन आले असतील, अनेक कार्यकर्ते घेऊन आले असतील, आले होते की नाही? तुम्हाला त्या साबुदाण्यासारख्या गोळ्या, होमिओपॅथीच्या गोळ्या मी तुमच्या घरोघर पोहोचवल्या होत्या, मिळाल्या होत्या का? भाजीपाला तुम्हाला मिळाला होता ना? अन्नधान्याचे पाकिट मी तुम्हाला पाठवले होते. त्यावेळेस मात्र हे मंत्री महोदय कुठंतरी आपला जीव वाचून घरात बसलेले होते. त्यावेळेचा करोनाचा तुम्ही आमच्या पोस्ट बघा, लोक आपला आपला जीव सांभाळत होते. प्रचंड जीवाची भीती असताना आम्ही मात्र जीव धोक्यात घालून, आम्हीच नाही तर आमचे मुलं, आमचे भाऊ, आम्ही सगळे त्या ठिकाणी रस्त्यावर होतो. तुमचा जीव वाचवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत होतो. त्यावेळेस मात्र यांच्याकडनं मोठी अपेक्षा होती. आणि आज आज ते भाषणात म्हणून सांगतात की सुनील गायकवाडने मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लं. आता तुम्हीच सांगा, ज्यावेळेस आम्ही तुमची सेवा करत होतो, तुम्हाला घराबाहेर पडू न देण्याची विनंती करत होतो, म्हणून तुम्हाला भाजीपाला घरोघर पोहोचवत होतो, त्यावेळेस हे मात्र कॉर्पोरेशन यांचे बगल बच्चे व्हाउचर पास करून घेत होते. व्हाउचर कसं ते तुमच्यासाठी ज्या गोळ्या लागत होत्या कोरोनासाठीच्या आणि अनेक गोष्टी, जसं हे कोरोना सेंटर्स होते त्या ठिकाणचे जेवणाचे टेंडर सुद्धा याच्या बगल बच्चांनी घेतलं आणि जेवण सुद्धा जे कोणी कोरोनाबाधित त्या काळचे असतील त्यांनी बघितलं असेल, जेवण सुद्धा अगदी निकृष्ट दर्जाचं दिलं गेलं. त्यावेळेस दोन अंडे देणं कंपल्सरी होतं. अंड्यांनी म्हणे इम्युनिटी पॉवर वाढते, मात्र यांनी ती तुमची इम्युनिटी पॉवर सुद्धा त्या ठिकाणी काढून घेतलेली, अंडे बी खाऊन गेलेत. हे अंडे चोर आज आमच्यावर आरोप करतात की आम्ही टाळूवरचं लोणी खाल्लं. तुम्ही चार चार दवाखान्यांमध्ये पार्टनर होतात, चार चार दवाखान्यांमध्ये पार्टनर होतात आणि त्या दवाखान्यांमध्ये तुम्ही रेमडेसिवीर सहा हजार ते आठ हजार दहा हजार पर्यंत विकत होते. त्यावेळेस आम्ही अशोका मेडिकलच्या माध्यमातून फक्त अकराशे पन्नास मध्ये तुम्हाला रेमडेसिवीर उपलब्ध करून दिलेलं आहे. आम्ही यांचं कोट्यावधीचं त्या काळात नुकसान केलं. म्हणून तुमच्या हेही लक्षात असेल की त्या अशोका मेडिकल नंतर रेड पाडण्यात आली, मिळालं तर काहीच नाही, मात्र तो पोरगा माझ्या सांगण्यावरून तुमच्यासाठी मदत करत होता तो मात्र देशोधडीला लागून गेला. चौकशीचा ससेमिरा त्याला लागून गेला आणि तो टिंगरीचा पोरगा तो मालेगाव स्थायिक होता, मेडिकल चालत होता, आज टिंगरीला जाऊन परत शेती करतोय. अमोल पवार नाव तुम्ही तपास करून घ्या.
आणि आज यांनी सांगायचं, कुठंतरी भूलतापा द्यायचा, विकास सांगायचा. कसला विकास, कोणता विकास? हा विकास फक्त तुमच्या टक्केवारीसाठी हा विकास झालेला आहे. हा विकास कोणालाही मान्य नाहीये. आणि तुम्ही सगळ्या, अरे एका नगरसेवकाला तुम्ही घाबरता, नगरसेवकाचे कामं कट करता, नगरसेवकांनी दिलेले प्रस्ताव रद्द करतात आणि वरून आमची पक्षातून हकालपट्टी करण्यासाठी तुम्ही युती म्हणून आम्हाला युतीचं काम केलं नाही म्हणून हकालपट्टीचा तुमचे कार्यकर्ते गाजावाजा करतात. पक्षाने मला अजून अधिकृत पत्र सुद्धा दिलेलं नाही. तसं मला तर परवा संशय आला म्हणून प्रदेश महामंत्र्यांना विचारलं की म्हटलं माझी तीन दिवसापूर्वी हकालपट्टी झाली पक्षातून, मला काही पत्र नाही काही नाही, आणि कार्यकर्ते म्हणतात की ते काहीतरी फेक आहे, म्हणून मी तुम्हालाच विचारून घेतो की नक्की काय आहे. प्रदेश महामंत्र्यांनी मला सांगितलं की तुमची हकालपट्टी झाली हेच मला माहिती नाही. आणि मी पक्षाला निक्षून आधीच सांगून ठेवलं होतं, आमच्या नेत्यांना आधीच सांगून ठेवलं होतं की या माणसाने हिंदुत्वाशी आपलं सरकार असताना हिंदुत्वासाठी कुठलंही कार्य केले नाही, हिंदुत्वाशी गद्दारी केलेली. या माणसाचं काम मी यापुढे कधीच करू शकत नाही, कारण आम्ही त्यांच्या विरोधात तो दाखला दिला की आम्ही आंदोलनं केलेली आहेत. त्या त्यावेळेस आम्ही यांना जागवण्याचा प्रयत्न केला, पण हे पैशापुढे हातबल होते. पैसा यांचं सर्वस्व आहे आणि तोच पैसा आता तुमच्या समोर येणार. बंडू काकांनी काल परवा तेराच्या भाषणामध्ये सांगितलं, मी काही या गोष्टींकडे लक्ष देत नाही, की म्हणे काय ते सोन्याच्या मण्यांचं पॅकिंग चालू आहे, चार चार मणी मिळणार आहेत तुम्हाला भीषणकडनं, तयारीत राहा. वीस वर्ष लुटलेलं आहे, वीस पंचवीस हजार कोटीचा मालक झाल्याचं सांगतात लोक. असा जर हिशोब काढला तर तुमच्या जवळपास प्रत्येकाचे तीस तीस हजार निघतात, तीन हजाराचे चार मणी येतील आणि ते पण रात्रीच्या अंधारात वाटले जातील गुपचूप. ते पण खरे आहेत का खोटे आहेत, मतदान करून यानंतर सोनाराकडे जाल तर परत आणखी पस्तावा होईल. पण ठेवून घ्या किंवा मनी नको, काय जे असेल ते रोकडा बोलबो. आता तुमच्याकडे बिर्याण्यांची आल्यात का? तुमच्याकडे बिर्याणीचे पातेले आलेत का नाही अजून? नाही आलेत? असं कसं काय? का आपला वाढ आहे म्हणून नाही देत कदाचित, असं वाटलं असेल. इथं मतं मिळणार नाहीत, बिर्याणी देऊन काही उपयोग नाही. आमचा वाढ हा अनेक वर्ष तुमच्याही काळात तुम्ही आमदार असताना आमचा हा वार्ड विकासाचा भुकेला होता, त्यांची भूक भागवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. तुम्हाला हा रस्ता अनेक वर्षाचा प्रलंबित रस्ता आम्ही तुम्हाला दिला. तुमच्या प्रत्येक गल्लीमध्ये लाईट दिले, गटारी केल्यात, दहा वीस टक्के काम तेही कधीच पूर्ण झालं असतं, मात्र यांनी तीन वर्षापासून आम्हाला कुठल्याही प्रकारचं काम करू दिलेलं नाहीये. त्याच्यामुळे खूप जास्तीचा वेळ न घेता मी आपल्या सगळ्या माझ्या माता भगिनींना या ठिकाणी हात जोडून विनंती करेल की बंडू काकांना प्रचंड मतांनी निवडून द्या. बाकीचं काय मी सांगून टाकले, कोणाला सोडायचं नाही, आपलाच पैसा आहे, पण माझ्या बंडू काकाला पदरात घ्या आणि परिवर्तन घडवा. आणि मग आम्ही तुम्हाला दाखवू की एक नगरसेवक जर एवढं करू शकतो तर त्याच्याबरोबर आमदाराची जर जोड मिळाली तर या आपल्या वार्डाचा आपण काय करू शकतो. सोनंच होणार आहे, नकली सोन्याला बळी पडू नका. हे असली सोनं आता आलेलं आहे. अनेक वर्ष दबावात ठेवलेलं होतं, कोणी लढायला तयार होणार नाही म्हणे, असं कसं होणार नाही, जिथे सुनील गायकवाड असेल तिथं कोण लढायला तयार होणार नाही, बरोबर आहे ना ताई? आपण लढणारे आहोत, आपला वार्ड लढणार आहे. अनेक शूरवीर आपल्या वार्डामध्ये आहेत आणि या ठिकाणी दादागिरी जी काही चाललेली आहे त्यांच्या आज लक्षात आला असेल. काल काही गावगुंड आणि सगळ्या जर पाहिल्या तुमच्या त्या तिकडे काही गाड्या लावलेल्या होत्या मोची कॉर्नरच्या त्या कोपऱ्याला. मागे मी त्या फॉर्म भरायच्या सभेमध्ये बोललो, एम एच सत्तेचाळीस, एम एच पंधरा, एम एच अठरा, एम एच एकोणवीस अशा गाड्या आलेल्या होत्या फॉर्म भरायला. काल आपल्या वार्डात फक्त काय झालं की त्यांनी नंबर प्लेट काढून घेतली. बिगर नंबर प्लेटच्या गाड्या तुम्ही अनेक या ठिकाणी उभ्या राहिलेल्या पाहिल्या असतील. अजून खूप गुंड येणार आहेत नाशिक इकडून तिकडून ठाण्याहून, पण काळजी करू नका. आठच दिवस राहिलेले आहेत, यांचा गुंडगिरीचाही समाचार आपल्याला घ्यायचा आहे. आम्ही लढतोय तुमच्या बालबच्चांच्या संरक्षणासाठी, आम्ही लढतोय तुमच्या मुलांना ड्रग्स पासून वाचवण्यासाठी. आम्हाला तुम्ही ताकद द्या, शक्ती द्या, आशीर्वाद द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. बंडू काकांची निशाणी आहे रिक्षा आणि त्याचा अनुक्रमांक जो आहे तो अकरा नंबर आहे, म्हणजे एक और एक दो ग्यारह. समझ में आया ना? बंडू काका और मैं मिलके ग्यारह.
दो एक्के
हा, दोन एक ती तुमची भाषा. बरं.